नमस्कार मित्रांनो, Knowledge Marathi चॅनलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुकेश अंबानीच्या घरातील नोकरांच्या पगाराबद्दल सांगणार आहे. मुकेश अंबानीबद्दल माहिती नसणारी व्यक्ती भारतात कदाचितच एखादी असेल. मुकेश अंबानी यांच्याबद्दल अनेकांना माहिती नसले तरी जेव्हापासून त्यांनी jio सिम आणि jio फोन लॉन्च केले तेव्हापासून त्यांना सर्वजण ओळखू लागले आहेत. jio लॉन्च करून मुकेश अंबानींना प्रसिद्धीसोबतच संपत्ती देखील मिळाली, कारण jio मार्केटमध्ये चांगला बिझनेस करत आहे. अंबानी कुटुंब त्यांच्या संपत्तीसाठी ओळखले जाते. जर आपण जगाबद्दल बोललो तर अंबानीचे कुटुंब जगातील टॉप पन्नास श्रीमंत कुटुंबांमध्ये येते. आपल्या सर्वांना माहिती आहे की मुकेश अंबानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यामुळे अशा श्रीमंत व्यक्तीच्या घरातील नोकराचा पगार किती असेल हे अनेकांना जाणून घ्यायचे आहे. मुकेश अंबानी यांचे कुटुंब भारतातील सर्वात महागड्या घरात राहते, ज्याचे नाव अँटिलिया आहे, ज्याची किंमत एक मिलियन अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त आहे. आता हे सामान्य आहे की अशा महागड्या घराची काळजी घेण्यासाठी खूप लोकांची आवश्यकता आहे. मुकेश अंबानी यांचे घर अँटिलिया ही सत्तावीस मजली बिल्डिंग आहे, ज्याच्या देखभालीसाठी सुमारे सहाशे लोक गुंतलेले आहेत. अँटिलिया नावाची ही इमारत मुंबईतील कुबला हिलच्या अल्टामाउंट रोडवर आहे. या घराची खास गोष्ट म्हणजे इतकी उंची असूनही ते आठ रिक्टर स्केलचे भूकंप सहन करू शकते. या घराच्या सुरक्षेवर दर महिन्याला सुमारे पंधरा लाख रुपये खर्च केले जातात. या घराला झेड प्लस सुरक्षा देण्यात आली असून त्यासाठी सी आर पी एफची मदत घेण्यात आली आहे. अंबानी आपल्या घरातील नोकरांना नोकर मानत नाहीत, तर त्यांना आपल्या कुटुंबातील सदस्य मानतात. ते आपल्या कुटुंबातील लोकांशी जसे बोलतात तसेच ते आपल्या नोकरांशीही बोलतात. जसे मागाशी तुम्हाला सांगितले, अंबानीच्या घरात जवळपास सहाशे लोक काम करतात. आता प्रश्न पडतो, इतक्या लोकांचा पगार काय असेल? तर एका मीडिया रिपोर्टनुसार अंबानीच्या घरात काम करणाऱ्या नोकराचा पगार दोन लाख रुपये महिना इतका आहे. त्यांच्या घरात काम करणाऱ्या लोकांना शिक्षण आणि जीवन विमा इत्यादी अनेक सुविधा मिळतात. याशिवाय प्रत्येक नोकर किंवा कर्मचाऱ्याच्या दोन मुलांना अमेरिकेत शिकण्याची संधी मिळते. आता चांगला पगार आणि अनेक सुविधा पाहून मुकेश अंबानीच्या घरात काम करायला सर्वांनाच आवडेल. मुकेश अंबानीच्या घरातील नोकराचा पगार किती आहे हे आता तुम्हाला समजले. जर आपण अंबानीच्या घराबद्दल म्हणजे अँटिलियाबद्दल बोललो तर ते खूप मोठे घर आहे, ज्यामध्ये दीडशेहून अधिक गाड्या पार्क करण्यासाठी सात मजली गॅरेज बनवण्यात आले आहे. याशिवाय हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी तीन हेलिपॅड, स्विमिंग पूल, गार्डन, मंदिर, दोन मजली हेल्थ सेंटर आणि होम थिएटर देखील आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.